ओ ऑटोवाले.
हा, काय?
मला नांदेडला जायचं होतं.
सोडतो की, बसा.
किती रुपये घेतात तुम्ही?
पिलेलं दिसालय, ह्याला गंडवा लागते गड्या.
1000 रुपये.
1000 रुपये चालते, पण मला नांदेडला सोडावं लागतंय बरं.
हा, सोडतो सोडतो, बसा.
अहो, जरा दमन जाऊ दे की, गाडीला लईच गचकी लागायली.
ओ, नांदेड आलं, उतरा.
हा? आलं?
हा, आलं.
एवढ्या लवकर?
हा, आपली स्पीडच असती तसली.
अरे बाप, तुम्ही विमानापेक्षा जास्त स्पीड ना ऑटो पळिता.
हा मग.
तुम्ही बाहेर या जरा.
हा, काय?
अरे, काय पिली म्हणून काय मी येडा वाटलो का काय?
अरे, ह्याला कळालं का काय?
मी नांदेडला रोज येणं जाणं करतो. 500 रुपये भाडं आहे आणि हजार सांगायला सोय. हे घे 500. येडे, दारू पिली तर हे सगळं कळतंय मला, कळलं का?
बघतोय रिक्षावाला.